येळवीला महाराजस्व अभियान घ्या आरतीताई अंकलगी. तहसीलदार जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना निवेदन देताना येळवीच्या सरपंच आरतीताई अंकलगी. जत तालुक्यातील येळवीच्या प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच आरतीताई अंकलगी यांनी मंगळवारी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांची भेट घेतली. येळवी येथे महाराजस्व शिबिर घेण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. यावेळी त्यांच्या समवेत ओंकार स्वरूपा फाउंडेशनचे राजू कदम, कोतवाल बाळासो चव्हाण उपस्थित होते. येळवी येथे महसूल विभागाची अनेक कामे प्रलंबित आहेत. येळवी येथे तीन मोठ्या शाळा, कॉलेज आहेत. त्या मुलांचे जातीचे, उत्पन्नाचे अन्य दाखले काढण्यासाठी त्यांना जतला हेलपाटे मारावे लागत आहेत. येळवीतील अनेकांचे जातीचे दाखले प्रलंबित आहेत. ते दाखले काढणे व मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. रेशन कार्डची अनेक कामे आहेत. ही सर्व कामे मार्गी लावण्यासाठी महाराजस्व शिबिर येळवीला घ्यावे अशी मागणी सरपंच आरतीताई अंकलगी यांनी तहसीलदार धानोरकर यांच्याकडे केली आहे. तहसीलदार धानोरकर यांनी येळवीला लवकरच शिबिर घेऊ अशी ग्वाही दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.